घरात बिर्याणी करायचं म्हटलं की नाही, आमच्या घरात पहिल्यांदाच सांगतात बरं काय, आज काय नाश्ता बिष्टा नको, चांगलं दणकून आपलं दुपारी बिर्याणीवरच ताव मारूया. कारण ती होतीयाच इतकी छान आणि त्याचा घमघमाट एवढा सुटलेला असतो आहे घरामध्ये की तुम्हाला सांगते, अशी दणकून भूक लागलेली असतीया आणि ती बिर्याणी खाली की नाही, आहा नादच खुळा टेस्ट असते. आणि त्याच्यासोबत असणारा तो कोल्हापूरचा आपला चिकनाचा झणझणीत तांबडा रस्सा, यानं तर त्या बिर्याणीची अजून टेस्टच वाढते नाही की काय. आणि ही आजची बिर्याणी आहे ना, तुम्हाला सांगते, तुम्हाला जर एक तास लागत असेल ना तर अर्ध्या तासातच बनते, इतकी तर भारी आणि सोबतच सोप्या पद्धतीने बनवलेली आहे मी. आणि हो, ही चिकन बिर्याणी अगदी कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची याचा मोठा व्हिडिओ पण मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये जर समजलं नाही की कशी बिर्याणी बनवायची तर तुम्ही तो मोठा व्हिडिओ पण जाऊन बघू शकता. आणि खरं सांगते, तुम्ही जे मी जशा वापरलेल्या आहेत छोट्या छोट्या ट्रिक्स त्या तुम्ही पण वापरा, जेणेकरून तुमची बिर्याणी पण अगदी कमी वेळेत आणि सोप्या पद्धतीने आणि ती पण झटपट आणि टेस्टी पण बनते. आणि तुम्ही जर मी सांगितलेल्या पद्धतीचा वापर केला तर तुमची पण बिर्याणी खाल्यावर तुम्ही पण म्हणाल आहा नादच खुळा. आणि खरं सांगते, तुम्ही पण नक्की ट्राय करा ह्या संडेला ही रेसिपी. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.